Welcome to payalsamazingvlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आजच्या आपल्या रेसिपीमध्ये अजिबात कांदा लसूण टोमॅटो काहीही न वापरता चवीला एकदम भन्नाट अशी झणझणीत आणि मस्त चवीची फोडणीचं वरण आज आपण पाहणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. फोडणीच्या वरणासाठी लागणारी सामग्री दाखवते. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आहे ना एक वाटी आहे. 3-4 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, हळद, जिरं, राई आणि मीठ ही एवढीच सामग्री आपल्याला डाळीसाठी लागणार आहे. आणि चिमूटभर हिंगसुद्धा हवी आहे. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी डाळ धुवून घेतलेली आहे. एक वाटी डाळ होती, त्यासाठी 2 वाट्या पाणी घेत आहे. जर तुम्हाला हे प्रमाण समजलं नाही ना तर डाळ बुडते त्याच्यात असं मिक्स करून बघायचं आणि डाळ बुडेल त्याच्यावर आपलं पाणी आलं पाहिजे. अशा प्रकारे आपण डाळीत पाणी घ्यायचं. आणि आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या 3 शिट्या झाल्यानंतर गॅस बारीक करून मंद गॅसवर एक 5 मिनटं तसंच आपण त्याला शिजू देणार आहोत.
तसं तर वरण खूप प्रकारचं असतं, पण ह्या माझी मम्मी जशी बनवते तसं जर तुम्ही बनवून बघितलं तर तुम्हाला हे वरण नक्की आवडेल आणि नैवेद्यासाठी तर अतिउत्तम आहे हे.
कारण यात अजिबात कांदा लसूण टोमॅटो काहीही न वापरता आपण हे फोडणीचं वरण केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता.
शिटी झाली, ही बघा, ही झाली शिटी.
आता कुकरची शिटी झालेली आहे. आता कुकर गॅस आहे ना अगदी मंद करायचा आणि 5 मिनटं तसंच त्याला शिजू द्यायचं.
हे शिटी झाली.
आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं, कारण हे फोडणीचं वरण म्हटलं ना की ह्याला फोडणी अगदी कडकच लागली पाहिजे. त्यासाठी आहे ना आता आपण सुरुवातीला 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्याशिवाय दुसरं कुठलाही पदार्थ त्याच्यात टाकायचा नाही. हे बघा कशी तडतड उडत आहे ना, अशी मोहरी तडतडून झाली की त्यात आता आपण 1 चमच्याभर जिरं, आपण ज्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर कापून घेतलेली आहे. ही मूठभर कोथिंबीरसुद्धा आहे ना आपण ह्या फोडणीमध्येच टाकून घ्यायची आणि हळद टाकायची. हे बघा, आणि व्यवस्थित एकदा असं हलवून घ्यायचं. अशी फोडणी चरपैकी लागली पाहिजे तर ते फोडणीचं वरण खायला मजा येते. आता ह्याच्यात आहे ना आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर आहे ना हे फोडणीचं पाणी एक उकळी आणून घ्यायची. तुम्हाला माहिती आहे मैत्रिणींनो, हे वरण आहे ना माझी एक मैत्रीण आहे, मी तिच्या घरी खाल्लेलं, मला खूप आवडलेलं हे वरण, म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबर नक्की शेअर करावी, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जर तुम्ही हे वरण बनवून बघितलं ना मैत्रिणींनो, तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या वरणाबद्दल हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया. आपली डाळसुद्धा आहे ना, हे बघा कशी छान मस्त अशी शिजलेली आहे, अगदी मऊ अशी डाळ शिजून झालेली आहे. आता आपल्याला काही नाही करायचे, फक्त ही डाळ आहे ना त्या फोडणीच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पाण्यामध्ये ही डाळ टाकली ना घोटायची पण गरज लागत नाही, कारण ही थोडी थोडी दाताखाली जाडी भरडी डाळ येते ना, ते खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे ना हे मला जरूर म्हणजे जरूर कळवा. अशी एक दोन उकळी आली की चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपलं फोडणीचं वरण मस्तपैकी तयार आहे. गरमागरम भाताबरोबर तुम्ही हे वरण खाऊ शकता.
तुम्हाला वरण आवडतं का तिखट आमटी आवडते? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला तिखट आमटी आवडत असेल तर पुढची रेसिपी तुमच्या डिमांडवरती आणन. बोला, जो बोला तो बोला, लेके आने का तो लेके आने का, क्यों सही है ना? #payalsamazingvlog. <laughs> अशी चांगली खळखळून उकळी आली की ह्याला अस्सल पुणेरी वरण म्हणतात. हे फक्त पुणेरी लोकच समजू शकतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली. इथं आपलं अस्सल पुणेरी
वरण
वरण तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटलं हे वरण पुणेरी ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी
तर लाईक करा,
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.